देवळा तालुक्यात वाखारी या केंद्रामध्ये जिल्हा परिषद शाळा दत्तनगर ही एक शाळा अतिशय उपक्रमशील शाळा म्हणून खऱ्या अर्थाने गणली जाते. शंभर टक्के प्रगत शाळा म्हणून तिचं नावलौकिक आहे. इयत्ता पहिली ते चौथीचे सर्व विद्यार्थी वाचन करतात, ही खऱ्या अर्थाने त्यांची जमेची बाजू आहे. या ठिकाणी अनेक प्रकारचे उपक्रम राबवले जातात, त्यापैकी काही उपक्रमाचा आपण या ठिकाणी आढावा घेऊया.
इथे आम्ही हा हे जे साहित्य तयार केलेले आहे हे टाकाऊपासून टिकाऊ म्हणजेच काडीपेटीचा वापर करून आणि हे मागचा जो बोर्ड आहे तो साडीचा बोर्ड आहे, साडीचा नव्या साडीचा बोर्ड, त्याचा वापर केलेला आहे.
अच्छा,
तर काडीपेटीवर विद्यार्थ्यांचा फोटो चिटकवला आहे आणि जर विद्यार्थी प्रेझेंट असेल तर पूर्ण पी विद्यार्थी वर्गात येतात आणि स्वतःच आपली प्रेझेंटी लावतात. जर एखादा विद्यार्थी ॲबसेंट असेल तर वर्गातला मॉनिटर त्या विद्यार्थ्याला याप्रमाणे ॲबसेंट दाखवतो. म्हणजे त्यामुळे काय होतं की प्रत्येकाला असं वाटतं की आपण प्रेझेंटच असलं पाहिजे की जेणेकरून आपल्या नावावर पी असणार आहे आणि आपण सगळ्यांच्या सारखेच असणार आहोत.
वा वा वा,
म्हणजे त्यामुळे काय होतं की कुठलाही विद्यार्थी शाळेत गैरहजर राहत नाही. तर असा हा आमचा
खूपच छान. विविध उपक्रमांच्या माध्यमातून त्यांनी ह्या शाळेतील विद्यार्थ्यांना स्वयंपूर्ण केले. विशेष म्हणजे सर्व विषयांमध्ये ही शाळा प्रगत आहे. अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. अनेक उपक्रम त्यांनी या शाळेवरती दोन्ही शिक्षकांनी राबवलेले आहेत.
कोणता शब्द झाला?
या शाळेचे वैशिष्ट्य म्हणजे या शाळेतील तिसरी चौथीचे विद्यार्थी इंग्रजीचे वाचन आणि लेखन उत्कृष्टपणे करतात, याचा नमुना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. येथील शिक्षिका जयश्रीताई पगार आणि जनार्दन पगार यांनी विद्यार्थ्यांना अशा प्रकारचे इंग्रजी ज्ञान देखील त्यांनी आपल्या कौशल्याच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना दिले.
खूपच छान.
वाचा वाचा. ला ए, ए ला काय म्हणायचं आपण? ए एच म्हणायचं. ए ला ए म्हणायचं का? नाही. म्हणून हा कोणता शब्द तयार झालेला आहे?
अतिशय मराठी विषयाबरोबरच इंग्रजी विषय आणि गणित विषय हे सर्व विषय त्यांनी काळजीपूर्वक विद्यार्थ्यांच्या गळी उतरवले. त्यामुळेच मोठमोठ्या संख्या विद्यार्थी सहज वाचतात याचे उदाहरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
खूपच छान, सुंदर.
मराठी, गणित आणि इंग्रजीबरोबरच भूगोल या विषयाचे देखील त्यांनी या विद्यार्थ्यांना ज्ञान दिले.
तुझं काय नाव भाऊ?
अनेक उदाहरणाच्या माध्यमातून हे सर्व आपल्याला इथे पाहायला मिळते.
छत्तीस का? नाव सांगतोय तुला? छत्तीस जिल्ह्यांचे नाव सांगतोय? हं, सांग बरं.
अमरावती, अकोला, अहिल्यानगर, गडचिरोली, गोंदिया, कोल्हापूर, मुंबई शहर, लातूर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, पुणे, परभणी, यवतमाळ, धुळे, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर.
नगर, नांदेड, नागपूर, नाशिक, रायगड, रत्नागिरी, सांगली, सोलापूर, सातारा, सिंधुदुर्ग, भंडारा, जालना, जळगाव, चंद्रपूर, हिंगोली, बीड, बुलढाणा, ना नंदुरबार, वर्धा, वाशिम.
व्हेरी गुड, छान.
या शाळेत खऱ्या अर्थाने दोनही शिक्षकांनी अतिशय मनापासून काम करून सर्व विद्यार्थ्यांना सर्व विषयात प्रगत केले. ही विशेष अतिशय जमेची बाजू अशी आपल्याला सांगता येईल.